नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजे पितृपक्षात करावयाच्या गोष्टी आणि टाळायच्या गोष्टी. Pitrupaksha म्हणजे आपल्या पूर्वजांना आठवण्याचा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ. आपण ज्या सुखात जगतो ते आपल्या आई-वडील, आजी आजोबा आणि त्यांच्या आधीच्या पिढ्यांच्या पुण्याईमुळे आहे. पितरांचे आशीर्वाद असेल तर घरात सुख, शांती, समाधान, संपन्नता येते. म्हणूनच पंधरवडाभराचा हा काळ श्रद्धा आणि स्मरणाचा आहे. पण या काळात काही गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत आणि काही गोष्टी नक्कीच टाळायला हव्यात. आज आपण त्या सविस्तर जाणून घेऊ की त्या गोष्टी कोणत्या आहेत ते. त्याआधी तुम्ही अशाच आध्यात्मिक उपाय आणि माहितीसाठी आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पितृपक्षात करायच्या गोष्टी. पितृपक्षातलं मुख्य कर्म म्हणजे श्राद्ध. यात आपण आपल्या पितरांना तांदूळ, तीळ, कुशा, पाणी अर्पण करतो. हे का करायचं असतं ते जाणून घेऊया. कारण पाणी म्हणजे जीवन, तीळ म्हणजे शांती, तांदूळ म्हणजे अन्न आणि कुशा म्हणजे पवित्रता. हे देऊन आपण पितरांना समाधान देतो. श्राद्धानंतर ब्राह्मणांना भोजन देणं, दान करणं खूप महत्त्वाचं आहे. पितरांना प्रसन्न करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे अन्नदान. कावळा हा पितरांचा दूत मानला जातो, म्हणून श्राद्धाचं अन्न पहिल्यांदा कावळ्याला द्यायचं असतं. तसंच गाय, कुत्रा, मुंग्या आणि गरीब लोकांना दिलेलं अन्न पितरांपर्यंत पोहोचतं असं मानलं जातं. म्हणून या काळात अन्नदानाला फार महत्त्व आहे. आपणही या काळात शुद्ध सात्विक अन्न खायला हवं. कांदा, लसूण, मांसाहार, मद्य मद्यपान टाळावं. शक्यतो साधं, पचायला सोपं, शुद्ध अन्न खावं. तुळशीजवळ दिवा लावावा. पितृपक्षात रोज तुळशी मातेला दिवा लावणं शुभ मानलं जातं. तिळाचं पाणी अर्पण केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. हे खूप साधं असलं तरी फार महत्त्वाचं आहे. या पंधरा दिवसांच्या काळामध्ये केलेले जप, दान, होम, पठण हे अनेक पटींनी फलदायी होतं. या पंधरवड्यामध्ये गीता, रामरक्षा, विष्णू सहस्रनाम यांसारखे ग्रंथ वाचणे आणि पितरांच्या नावाने जप करणे याचा मोठा लाभ मिळतो. आता जाणून घेऊया पितृपक्षात कोणत्या गोष्टी चुकूनही आपल्याला करायच्या नाही आहेत, नाहीतर याचे दोष फक्त आपल्यालाच लागतात आणि त्याचे वाईट परिणाम पुन्हा आपल्यालाच भोगावे लागणार आहेत. पितृपक्षात कोणत्या गोष्टी टाळायच्या ते जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पंधरवड्यामध्ये मांस, मद्य, कांदा, लसूण सेवन करणं टाळायचं आहे. या काळात अशा गोष्टी खाल्ल्या तर पितर नाराज होतात, कारण हा काळ शुद्धतेचा असतो. पितृपक्षाच्या Pitrupaksha काळात नवीन शुभ काम सुरू करणं, लग्न, गृहप्रवेश, नवा व्यवसाय हे का सर्व काही टाळावं. हा काळ आनंदाचा नसून आपल्या पितरांचा स्मरणाचा असतो.
फक्त शेवटच्या दिवशी श्राद्ध करणं, बऱ्याच जणांना वाटतं की फक्त शेवटच्या दिवशी श्राद्ध केलं की झालं, पण खरं म्हणजे या पंधरा दिवसात प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो. फक्त औपचारिकतासाठी केलं तर त्यांचा काही उपयोग होत नाही. आपण या पंधरा दिवसात जे काही का कर्म करणार आहोत ते पितरांसाठी मनापासून श्रद्धेने केलं तरच ते श्राद्धच फलदायी ठरतं. श्राद्धाचं अन्न फेकून देणं हा मोठा अपमान आहे. आदराने ते ब्राह्मणांना, गरजू लोकांना किंवा प्राण्यांना द्यावं. अन्न कधीही वाया जाऊ देऊ नये. या काळात शांत राहणं आवश्यक आहे. घरात घरात वाद असेल तर विधीचं फळ कमी होत असतं. वेळ नाही म्हणून श्राद्ध टाळणंच खूप चुकीचं आहे. जरी साधं तिळोदक केलं तरी पित्र प्रसन्न होतात आणि आपल्याला शांती मिळते. त्यामुळे ह्या पितृपक्षात आपल्या पितरांचं स्मरण नक्की करा. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला अजिबात विसरू नका. Pitrupaksha म्हणजे भीतीचा काळ नाही, तर कृतज्ञतेचा उत्सव आहे. आपल्या शरीरात, आपल्या श्वासात, आपल्या रक्तात आपल्या पूर्वजांचा अंश आहे. ते आपल्याला आशीर्वाद देतात. पूर्वजांची कृपा असेल तर घरात धन, धान्य, आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संतती सुख सर्व काही मिळतं. म्हणून या काळाला पूर्वजांचा आशीर्वादाचा महिना समजून त्यांची सेवा करायला अजिबात विसरू नका. तर मित्रमैत्रिणींनो, Pitrupaksha हा केवळ विधीचा काळ नाही, तो तर तो आपल्या मुळाशी जोडणारा, आपल्याला पिढ्यानपिढ्या आधार देणाऱ्या नात्याचा उत्सव असतो. योग्य गोष्टी करा, चुकीच्या गोष्टी टाळा आणि पितरांची कृपा नेहमीच आपल्या सोबत राहू द्या. जय पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करायला पितृपक्षात अजिबात विसरू नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या उपाय आणि उपासना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.